अंबरनाथ तालुक्यात शिक्षण विभागात धुडगूस घालणाऱ्या राजकुमार जतकर या भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करण्याऐवजी त्याची बदली करून त्याच्या पापावर पांघरूण घालण्याचा प्रकार येथील राजकीय मंडळींनी केला आहे, अशी चर्चा रंगली आहे. विस्तार अधिकारी असताना या भ्रष्ट अधिकाऱ्याला त्याच्या वरच्या पदावर म्हणजेच गटशिक्षण अधिकारी म्हणून सुमारे पाच वर्ष अतिरिक्त पदभार कायम ठेवण्याचा विक्रम राजकुमार जतकर याने कोणाच्या आशीर्वादाने केला हा एक प्रश्नच आहे. त्याने नियमित गटशिक्षण अधिकारी हे नियमित पद भरूच दिले नाही, यासाठी मोठे राजकीय आका काम करत होते. परंतु या ढिसाळ आणि भ्रष्ट कारभारामुळे देशात गाजलेले बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण घडले. यासाठी या राजकुमार जतकरला जबाबदार धरून निलंबित करायला पाहिजे होते, तर याउलट या राजकुमार याच्या हातात त्या शाळेचे प्रशासक पदावर नियुक्त करण्यात आले. म्हणजेच चोराच्या हातात चाव्या. तिथे जिल्हा शिक्षण अधिकारी निलंबित झाले, परंतु राजकुमार मात्र चारो उंगली घीमध्ये असे काहीसे होते. आणि त्यानंतर बेलवली येथील एका शाळेत सात वर्षाच्या मुलीचा विनयभंग झाला आणि ती शाळा बेकायदेशीर होती. त्या शाळेला पहिलीचाच वर्ग मंजूर होता, पण शाळा दहावीपर्यंत. पुन्हा त्या शाळेत या भ्रष्ट राजकुमारचा भाऊ सहाय्यक शिक्षक म्हणून नोकरी करत होता. तर असे हे कुंपणच शेत खात होतं. या भ्रष्ट अधिकाऱ्यावर फक्त शरद पवार राष्ट्रवादीचे अविनाश देशमुख आवाज उठवत होते. बाकी या तालुक्यातील सर्व प्रमुख राजकीय नेते आणि अनेक आमदार मूग गिळून गप्प होते, हे विशेष. आता या प्रभारी करामती अधिकाऱ्याला निलंबित, त्याची चौकशी करायला हवी, पण त्याची बदली करून त्याच्यावर मेहर नजर करण्यात आलेली आहे आणि यामुळे शिक्षण क्षेत्रात कुजबूज सुरू झाली आहे. याने राजकीय नेत्यांच्या शाळेला किती साथ दिली असेल, त्यामुळे हे राजकारणी या भ्रष्टाचारी राजकुमार जतकर याला संरक्षण देत आहेत.